नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथे. मालवणमध्ये आता आपण जो भरडावर हे आपण पाहू शकतो की विकसित भारत संकल्प यात्रा भरडावर जे जे बाणावलीकर कंपाऊंड आहे तिथे ही आता जी यात्रा आहे तिथे मालवण नगर परिषदेचे तर्फेसुद्धा प्रशासनातर्फेसुद्धा या एकाच छताखाली आता विविध योजना आणि जी केंद्र सरकारची जी सगळी योजना आहेत त्यांची माहिती आता इथे लोकांना मिळते, लाभार्थ्यांना मिळते. 10 वाजल्यापासून हा इथे उपक्रम सुरू झालेला आहे. ते आपल्याला सोबत बोलायला आता मालवण नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक संतोष जिरगे सर आहेत. जिरगे सर, आता हा जो आपली जी यात्रा आहे आणि आजचा जी संकल्प यात्रा आहे त्याला आता हा मिळणारा प्रतिसाद पण तुम्ही पाहताय आणि आता आज दिवसभर हा कार्यक्रम आहे, तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
विकसित भारत संकल्प यात्रा याच्या अनुषंगाने आज दिनांक 30 डिसेंबर रोजी मालवण नगर परिषदेमार्फत भरड नाका बाणावलीकर कंपाऊंड इथं विकसित भारत संकल्प यात्रा या अंतर्गत विकसित भारत संकल्प यात्रेची व्हॅन या ठिकाणी आली. त्या संदर्भात योजनेची माहिती त्या व्हॅनच्या माध्यमातून आणि त्या व्हॅनला जे एक हे लावलेलं आहे, स्क्रीन लावलेलं आहे, त्या स्क्रीनच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात आलेली आहे. यामध्ये उजाला योजना असेल, आरोग्य योजना असेल, आधार कार्ड अपग्रेडेशन असेल, पंतप्रधान स्वनिधी असेल, या सर्व योजनेचा लाभ आम्ही या ठिकाणी लाभार्थ्यांना दिलेला आहे आणि आज या ठिकाणी 200च्या वर लाभार्थ्यांनी या वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
हा, आत्तापर्यंत घेतलेला आहे, अजून दिवसभर आहे, संध्याकाळपर्यंत आता आपण पाहू शकतो 12पर्यंत आहे. आता हे करताना म्हणजे नगर परिषद प्रशासनाचं काम थोडंसं हलकं झाल्यासारखं वाटतं काय? कारण ह्या अशा प्रकारे आपण ओपनली लोकं येत आहेत, म्हणजे जवळजवळ ते नगरपालिका दारात पोचल्यासारखी झालेली आहे एक प्रकारे, म्हणजे जे बाजारात पोचल्यासारखी झालेली आहे. त्याबद्दल काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाने ह्या सूचना दिलेल्या आहेत की लाभार्थ्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना लाभ देणे, त्याच्याच अनुषंगाने आम्ही आज ह्या ठिकाणी हे आयोजित केलं आणि लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लाभार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे काही काही लाभार्थी स्वतः रिक्षाने इथे आले आणि या योजनेचा लाभ घेतला, याचा आम्हाला निश्चितच आनंद आहे आणि आम्ही अधिकाधिक लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद जिरगे सर. आता आपल्यासोबत इथे लाभार्थी सुद्धा आहेत. आता नमस्कार, दिनकर खोबरेकर. दिनकर खोबरेकर, तुमचं नाव काय?
माझं नाव दिनकर दाजी खोबरेकर.
दिनकरजी, आता तुम्ही जो आता आलेला तुम्हाला या योजने किंवा या उपक्रमाचा, की आता जो विकसित भारत संकल्प यात्रा उपक्रमाचा तुम्हाला काय उपयोग होतोय का?
ह्या उपक्रमाच्या माध्यमातून माझे मी बरेच डेव्हलपमेंट केले. ह्या भारत सरकारच्या उपक्रमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून जी मला डेव्हलपमेंट करायची होती ती मी चांगल्या प्रकारे केली आहे. मी
म्हणजे याचा तुम्हाला फायदा होतोय याचा असं?
चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे तो.
आता हे आपण पाहू शकतो आपण इथे जर आपण कॅमेरा फिरवला, खूप खूप धन्यवाद तुमचे.
Okay, thank you.
आपण जर कॅमेरा फिरवला तर आपण इथे बघू शकतोय की इथे लाभार्थी जे आहेत ते इथे बघू शकतो. इथे मालवण नगर परिषदेची प्रशासक टीम आहे, प्रशासनाची टीम आहे, त्यातले आपल्याला मंडळीसुद्धा आपण पाहू शकतोय. त्याच्यात मालवण नगर परिषद कर्मचारी पाहू शकतोय जे. तसेच या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून इथे पोलीस बंदोबस्तसुद्धा जो तैनात आहे की या सगळ्या योजनांच्या पार्श्वभूमीवर किंवा या एकाच ठिकाणी होण्याच्या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारचं हे संवेदनशील काही घटना घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तसुद्धा इथे आपण आपला संकल्प विकास भारत मालवण नगर परिषद विकसित भारत संकल्प यात्रा या ठिकाणी आपण पाहू शकतोय. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.